हाय फ्रेंड्स, समीक्षाज रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. बघूनच दिसते की नाही ही लज्जतदार रेसिपी. खूपच सिंपल आणि खूपच इझी अशी ही रेसिपी शेअर करत आहे. हॉटेलसारखी the lahsuni bhendi do pyaza. इथे बघा 7 ते 8 ही भेंडी घेतलेली आहे. भेंडी छान धुवून मी कोरडी पुसून घेतलेली आहे. आता या भेंडीला मी व्यवस्थित कापून घेणार आहे. लहान मोठ्या अशा तुम्हाला आवडतील अशा आकारामध्ये भेंडीचे तुकडे करून घ्यायचे आहेत, परंतु भेंडी जास्त बारीक न कापता थोडे जाड तुकडे असू द्यायचे. आता पुढे घेत आहे मी एक कांदा. कांदा व्यवस्थित उभा चॉप करून घ्यायचा आहे. इथे एका व्यक्तीसाठी ही bhendi chi bhaji बनत आहे म्हणून मी एक कांदा वापरलेला आहे. भेंडीच्या प्रमाणानुसार तुम्ही कांदे घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला दोन वेगवेगळ्या पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. इथे पहिल्यांदा मी ही उभे चिरून घेत आहे. बघा अशा पद्धतीने मी इथे उभे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि त्याच पद्धतीने 2 ते 3 फोडींच्या अशा पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. रेसिपीसाठी इथे साहित्य घेतलेले आहे. पाव चमचा हळदी, एक मोठा चमचा मॅगी मसाला, धने जिरे पावडर, त्याच्यानंतर घेतलेला आहे 1 चमचा चिली फ्लेक्स, 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो आणि लसूणाचे लांब काप घेतलेले आहेत. त्याच्यानंतर घेतलेला आहे जिरे एक हाफ टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ. आता इथे कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. तेल तापल्यावर आपल्याला केलेले भेंडीचे तुकडे त्यात सोडायचे आहेत. इथे भेंडी व्यवस्थित परतवून आपण तिला शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 50% आपल्याला भेंडी इथे शिजवून घ्यायची आहे. भेंडी शिजवताना चाळत राहायची आहे, जेणेकरून ती चिकट नाही होणार. 4 ते 5 मिनिटांसाठी आपण इथे भेंडी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. आधी सुरुवातीला आपण कांदा चिरून घेतलेला होता, त्यापैकी केलेल्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण याच्यात सोडायच्या आहेत. भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे, पण इथे पाकळ्या आपल्याला फक्त फ्राय करायच्या आहेत, जेणेकरून कांद्यातला जो कच्चेपण आहे तो निघून जाईल. व्यवस्थित एखाद मिनटं परतवल्यानंतर आपल्याला हे भेंडी आणि कांदे जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
तर हे सर्व काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये थोडे तेल टाकायचे आहे. इथे साधारणतः 1 ते 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर आपल्याला त्याच्यात जिरे सोडायचे आहे. हाफ टेबलस्पून इथे मी जिरे टाकलेले आहे. जिरे छान तडतडल्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहेत चॉप केलेले लसूण. आता तेल तापलेलं आहे आणि लसूण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारणतः कुरकुरीत आणि ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला लसूण इथे व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचे आहेत. लसूण छान फ्राय झालेला आहे. आता इथे आपण चॉप केलेला कांदा टाकायचा आहे. कांदाही व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. साधारणतः शॅलो फ्राय होईपर्यंत आपण हा कांदा इथे परतवून घेणार आहोत. बघा, कांदा इथे व्यवस्थित ट्रान्सपरंट झालेला आहे. एखाद मिनिटांसाठी आपण इथे कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा छान शॅलो फ्राय झाल्यानंतर आपण इथे अर्धा चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. व्यवस्थितपणे परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी यात टाकत आहे 2 मिरचींचे केलेले तुकडे. इथे मिरची तिखट नाही आहे आणि त्याचसोबत आपण इथे चिली फ्लेक्स पण टाकणार आहोत. टाकलेली हिरवी मिरची व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर एक मोठा चमचा चिली फ्लेक्स इथे टाकणार आहे. त्याच्यानंतर इथे टाकत आहे हाफ टेबलस्पून हळदी. आता इथे टाकत आहे धने जिरे पावडर. जिरे मी तव्यावर छान भाजून घेतलेले आहे. आता हे मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची वापरल्यामुळे चटणी किंवा लाल तिखट मी इथे वापरत नाही आहे. एकत्र केलेले जिन्नस व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण इथे सुरुवातीला फ्राय केलेली भेंडी आणि कांदा याच्यात टाकणार आहोत. सुरुवातीलाच आपण भेंडी व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे, म्हणून आता तिला जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. पण वरून वापरलेला जो कांदा आहे किंवा कांद्याच्या पाकळ्या आहेत त्या इथे आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत.
म्हणूनच या रेसिपीला भेंडी दो प्याजा असे नाव आहे. आता उरलेल्या अर्ध्या टोमॅटोच्या फोडी इथे टाकणार आहोत आणि इथे आपल्याला या फोडी पण जास्त शिजवायच्या नाही आहेत. बघा भाजीला किती छान कलर आलेला आहे. बघूनच खावीशी वाटणारी अशी bhendi chi bhaji तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. रेसिपीला नवीन ट्विस्ट येण्यासाठी इथे मॅगी मसाला 1 चमचा टाकायचा आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही तो स्किप करू शकता. मॅगी मसाल्यात मीठ असल्यामुळे मी रेसिपीत वेगळं मीठ टाकलेलं नाही आहे. इथे सर्व करण्यासाठी रेसिपी तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Sameeksha'sRecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Sameeksha'sRecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल मनापासून आभार.